नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या अंगणवाडी सेविकेसोबत घातपात झालेला आहे आणि आपल्या येथील एक अंगणवाडी सेविका आता अंगणवाडी सेविकेचा खून झालेला आहे आणि खरंच ही गोष्ट खूप दुर्दैवी आहे. आणि अशा पद्धतीने वारंवार जर अंगणवाडी सेविकांसोबत जर घटना घडत राहिल्या तर अंगणवाडी सेविकेंचं कसं होणार, अंगणवाडी सेविकेंचं भवितव्य, येणारं भविष्य त्यांचं अंधारात आहे. आणि या सेविकेचा खून अजून कोणी नाही, फक्त त्याच्या पतीनेच करण्यात आलेला आहे. बघा, तर तो खून का केला, कशा पद्धतीने केला हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube channel जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आपण अंगणवाडी कर्मचारी म्हणून काम करताना आपण मानधन या तत्वावर काम करतोय. मानधन या शब्दाचा अर्थ असा होतो की मानाचे धन, परंतु इथं आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ना समाजात मान मिळतो ना त्यांना धन मिळते. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची स्थिती अत्यंत हालाकीची झालेली आहे. अंगणवाडी सेविकेचा पोस्टमन असलेल्या पतीकडूनच धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आलेले आहे. वैजापूर तालुक्यातील राहेगाव येथील ही घटना आहे आणि पत्नीचा खून केल्यानंतर पतीने विहिरीत उडी मारून जीव देण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. पुढारीमध्ये आलेली ही न्यूज आहे. बघा, तीन दिवसापूर्वी तालुक्यातील वैजापूर तालुक्यातील खंडाळा येथे युवकाचा धारदार धारदार शस्त्राने खून करण्याची घटना ताजी असतानाच मध्यरात्री पत्नीचा धारदार शस्त्राने खून केला. ही खळबळजनक घटना तालुक्यातील राहेगाव येथील पंधरा जून रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. अनिता चांगदेव शेलार या त्या अंगणवाडी सेविकेचं नाव आहे आणि ज्या अनिता शेलार आहेत त्या शेलार यांचा खून चांगदेव रामराव शेलार असे मारेकरी पती यांनी केलेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेतील मृत अनिता शेलार या अंगणवाडी सेविका होत्या, तर त्यांचा पती चांगदेव शेलार हा पोस्टमन आहे. त्यांना दोन मुली व एक मुलगा असून दोन्ही मुलींचे व मुलाचे देखील लग्न झालेले आहे. चौदा जून रोजी सायंकाळी अनिता यांचा पती चांगदेव शेलार हा पंढरपूरहून घरी परतला होता. या दिवशी त्यांचा मुलगा घरी नव्हता. त्यांची सून देखील माहेरहून सासरी परत आली. दरम्यान मध्यरात्री चांगदेव शेलार यांनी धारदार शस्त्राने अनिता यांच्या चेहऱ्यावर व मानेवर कोयत्याने सपासप वार केली आणि ही घटना समजताच नातलगांनी अनिताताई यांना रक्तबंबाळ अवस्थेत शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. दरम्यान ही घटना घडताच चांगदेव यांनी विहिरीत उडी घेण्याचा प्रयत्न केला अशी परिसरात चर्चा होती. यानंतर चांगदेव यांना घटनास्थळाहून धूम ठोकली. रविवारी सकाळी घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, पोलीस हवालदार योगेश झालटे, सीमा जाधव इतर कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी यांनी धाव घेतलेली आहे.
आणि आपल्या ती आता अनिताताई या यांचा अशा पद्धतीने खून झालेला आहे बघा. आणि अनिताताईंचा खून करून त्यांच्या पतीने स्वतः चांगदेव शेलार यांनी देखील स्वतः विहिरीत उडी घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा आहे. मात्र यानंतर त्यांनी घटनास्थळावर धूम ठोकली आहे. त्यामुळे अनिता यांचा खून त्यांच्या पतीनेच केल्याचे पोलिसांना सकृत दर्शनी दिसून येत होते. पोलीस पथकाने चांगदेव यांना रविवारी दुपारी साडेतीन वाजता तालुक्यातील शिऊर येथे बस स्थानकावर ताब्यात घेतले. त्यांनी पोलिसांना खुनाची कबुली दिली. मात्र खून का व कशासाठी केला याबाबत त्यांनी कुठलेही कारण पोलिसांना सांगितले नाही. पोलीस खुनाचा आणखीनही सर्व बाजूने तपास करीत आहेत. तर बघा, याच आपल्या त्या अनिताताई आहेत ज्यांचा खून झालेला आहे, त्यांच्या राहत्या घरीच त्यांचा खून करण्यात आलेला आहे. आपण सर्वजण अंगणवाडी सेविका व मदतनीस म्हणून काम करताना, आपण आपल्या समाजात वावरताना आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. परंतु आपण महिला म्हणून ना घरात सुरक्षित आहोत ना बाहेर सुरक्षित आहोत. त्यामुळे लवकरच आपल्या आपल्या अधिकाऱ्यांनी, आपल्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी लवकरच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायला हवे. त्यांना समाजात मान जर द्यायचा असेल, त्यांना त्यांच्या मानाचं जर धन द्यायचं असेल तर त्यांना समाजामध्ये वावरण्यासाठी त्यांना योग्य ती सरकारनेच पावले उचलायला हवेत. कारण की बघा, त्यासाठी सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणीमध्ये सामावून घेणे खूप गरजेचं आहे. एकदा अंगणवाडी सेविकेंना वेतन श्रेणीमध्ये सामावून घेतलं तर आपोआपच त्यांचा दर्जा वाढणार आहे, त्यांच्यामध्ये सुधारणा होणार आहे. आणि अशा पद्धतीने या ज्या घटना घडत आहे या घटना अत्यंत दुर्दैवी आहेत. मागील मागील काही व्हिडिओमध्ये आपण तीन ते चार अशा पद्धतीने घटना ऐकलेल्या आहेत आणि ही अनिताताईची एक अजून एक घटना आहे. वारंवार अशा जर घटना घडत राहिल्या तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं कसं होणार असा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. अनिताताई यांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. परंतु अशा पद्धतीने घटना कोणत्याही सेविकेसोबत, कोणत्याही अंगणवाडी कर्मचाऱ्यांसोबत होऊ नये अशीच विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आज या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सरकारकडे इतर मागण्या करतो, योग्य आहे ती मागणी करणे, मी काही त्या मागणीला चुकीचं म्हणत नाही, परंतु सरकारकडे आपण आता एकाच मागणीसाठी जोर धरला पाहिजे, तो म्हणजे वेतन श्रेणीमध्ये सामावून घ्या. एकदा का वेतन श्रेणीमध्ये त्यांनी आपल्याला सामावून घेतलं तर नंतर आपल्याला कशासाठी सुद्धा त्यांच्या मागे लाग-, लागू म्हणजे त्यांच्या मागे जावेच लागणार नाही.
वेतन श्रेणीमध्ये लागू केलं ना, त्या कर्मचाऱ्यांना आपोआप प्रोत्साहन भत्ता, जे काही इतर लाभ असते ते आपोआप मिळत राहतात. त्यामुळे इतर मागण्या न घालता फक्त एकच मागणी, आमची एकच मागणी म्हणून आम्हाला वेतन श्रेणीमध्ये सामावून घ्या, ही एकच मागणी करा, अशी माझी सर्वांना विनंती आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. आणि माझ्या अनिताताई ज्या अंगणवाडी सेविका होत्या त्यांचा खून झालेला आहे, त्यांच्या त्यांचा हा खून का केला आणि कशासाठी केला याचं कारण लवकरात लवकर पोलिसां पोलीस तर शोधून काढतीलच, कारण की त्यांचं ते कामच आहे. परंतु अशा घटना कोणासोबत घडू नये त्यासाठी सर्व सेविका व मदतनीस यांनी सावध राहा. धन्यवाद.